लांडे साहेब,
हा नमस्कार तुमच्या
दोन दिवसांपूर्वी, दोन ते तीन दिवसापूर्वी आपल्या नातीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम जुन्नर या ठिकाणी पार पडला. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तुमच्यावर टीका केली आणि तुमच्याकडे खंडणी मागितली, अशा आशयाची तक्रार तुम्ही जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. आज त्या व्यक्तीचा जामीन देखील झालेला आहे. तिथं अनेक कार्यकर्ते उपस्थित होते, त्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे की तुम्ही जाणीवपूर्वक हा खोटा गुन्हा नोंदवला.
संदीपभाऊ, खरं तर गेल्या दोन तीन दिवसापासून व्हॉट्सअपला सगळं काय सोशल मीडियावर फिरत होतो आणि जे काय कोणी आरोप केले असेल, मी काय कोणाची नावं घेऊ इच्छित नाही, पण त्यांना ती नेहमीची सवय आहे की कुठेतरी माझ्यावर आरोप करणे किंवा मला बदनाम करणे हे सरस आहे. आता पहिल्या प्रथम मी हे तुम्ही हे बघू शकताय की सोशल मीडियावरती अशा प्रकारचं माझ्यावरती त्यांनी हे केलेलं आहे बदनामकारी. का असं बुवा निवडणूक अगदी काही महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. त्यानंतर हा दुसरा एक आहे बघा, म्हणजे आपण ते बघू शकताय की ज्याप्रमाणे हे लोकांनी पण बघावं, वाचावं, लोकांनी पण ते वाचावं अशा प्रकारचे माझं म्हणणं आहे. त्याप्रमाणे हा एक आहे का मी मी माझ्या नातींच्या वाढदिवसासाठी करतोय, बोलतोय, माझा कोणाला त्रास नाही ना, हा एक त्यांचा ते स्क्रीनशॉटवर फिरवतात. म्हणजे
काय लिहिले यात? आदिवासींचे रक्त पिणाऱ्या अवलादींनो, हो
आहे एक मिनिट, तर हे जे आहे हे अशा प्रकारचं हे हे सगळं आहे. आणि मग हे इतकं म्हणजे आम्ही सहन करायचं. त्याच्यानंतर हे बघा, इतकं म्हणजे प्रत्येक गोष्टीला मर्यादा असावी. मी गेल्या दोन वर्षापासून हा माणूस कुणाकडून तरी खोती घेऊन पैसे घेऊन माझी बदनामी करत असतोय, त्याच्यामुळे मला कुणाच्याबद्दल वाईट नाही बोलायचं, पण असे अनेक माणसं आहेत समाजामध्ये, तर त्यांना बाजारासाठी कुठं खर्चीसाठी देवराम लांडे हा जुन्नर तालुक्याला सध्या चर्चेत आहे आणि त्याच्यामुळे या लोकांनी कुणाचे तरी पैसे घ्यायचे आणि माझी बदनामी करायची. माझ्या नातीचा वाढदिवस हा कसा केला काय केला तो माझा प्रश्न वैयक्तिक आला. मी कधी कुणाच्या वैयक्तिक जीवनात जात नाही, कुणाच्या नातवंडावर कुणाच्या पोराला करून मी बोलत नाही. त्या लोकांना ती सवय लागून गेलेली. कोणीतरी जुन्नर तालुक्यात माझ्या विरोधात असे अनेक आहेत का कोणीतरी आमचाच माणूस हाताखाली धरायचा, त्याला कुठेतरी लाख दोन लाख रुपये द्यायचे आणि देवराम लांडेची बदनामी कर. आणि मग इथं आम्ही किती दिवस ऐकायचं? आम्ही जर गुन्हा दाखल केला का परत आमच्या विरुद्ध बाहेर द्यायची. बरं, ही बाहेर देणारी माणसं आमचीच आहेत आणि तुम्हाला मीडियाला काही बातम्या भेटत नाही, तेव्हा तुम्ही आले का आपला धरला आडवा मोबाईल का घेतली बातमी. अरे पण हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे ना. मी त्यांच्यावरती कायदेशीररीत्या गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी साडेपाच वाजता तो सीसीटीव्ही कॅमेरा चेक करावा, तो माणूस साडेपाच वाजता रोड होता का नाही. नंतर तुम्ही बातम्या करावा ना, का धरला आडवा मोबाईल झाली बातमी. कारण तुमच्या बातम्या माझं नाव टाकल्याशिवाय कोणी बघत नाही. त्याच्यामुळे पत्रकारांना माझी विनंती आहे की बाबांनो कमखम करीत जा. साडेपाच वाजता मी तिकडून वडूजवरून लग्न येत होतो, मी त्याची सात आठ दहा लग्न केली आणि अगदी लक्ष्मी हॉलच्या समोर रोडवरती हा व्यक्ती उभा होता आणि त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन त्या ठिकाणी त्याचा मोबाईलचा लोकेशन चेक करावा का संजू साबळे हा साडेपाच वाजता या रोडवर होता का नाही, तो कायदा आहे. त्याप्रमाणे मी सगळं दाखल केलं आणि माझं म्हणणं मी पोलिसांकडे मांडलेलं आहे. त्याला अटक झाली, त्याला जामीन झाला, तो त्यांचा प्रश्न आहे. जामीन कुणालाही होतो. शेवटी न्यायालयीन फरक आहे. माझी गाडी फुल भरलेली होती, माझ्या गाडीमध्ये जी माणसं होती ती जबाबदार माणसं होती, ती काय अशी आलतू फालतू माणसं नव्हती. माझ्या गाडीमध्ये नेहमीच जबाबदार माणसं असतात. तुमच्या समोर मोबाईलवर बोलणारे, टीका करणारे कमी असतात. मी लोकनेते आहे. एखाद्या वेळेला एक लाख लोकांची गर्दी माझ्या नातीच्या वाढदिवसाला झाल्यामुळं त्या लोकांना वाटलं असेल का देवराम लांडेची लोकप्रियता वाढली, मग कोणाला तरी दोन लाख रुपये सुपारी द्या आणि देवराम लांडेला बदनाम करा. कोणी कोणत्या पक्षात जावा, कुठे जावा, तो प्रत्येकाचा प्रश्न आहे. सगळेच जण अलीकडे पक्ष बदलतात. पक्षावर मला बोलायचं नाही, कुणावर मला टीका करायची नाही. आणि ज्यांनी माझ्या टीका केली त्यांना माझी सलाम आहे. का तुम्ही असं आडव्या मोबाईलला बाहेर देऊन मी बदनाम होणार आहे का? मी हे एकही माझ्या बरोबर नव्हते. संजू साबळे हा माझा फॉर्म भरायला होता, तुम्ही म्हणले मान्य, पण नंतर संजू साबळेला पाकिट आला, तो कुठे गेला, ही त्याचा विषय. ही पाकिटवरची मंडळी आहे.
तुम्ही त्यांना पाकिट दिलं होतं का निवडणुकीच्या वेळी?
माझा काहीच पण नाही. मला निवडणुकीच्या वेळी संजय भाऊ मला लोकांनी वर्गणी दिली होत्या. कालचा तुझा माझा कार्यक्रम,
नाही, संजय साबळे पाकिट घेऊन काम करतात, मग तुमचं काम केलं, तुम्ही पाकिट दिलं होतं का?
मी कोणालाही पाकिट दिले नाही. मला पाकिट द्या, पण मला लोकांची वर्गणी आलत्या, मला गरिबांनी वर्गणी दिली त्या. ते जे माझ्या ज्या पद्धतीने टीका करतात आणि जे तुमच्या मोबाईलच्या समोर बोलतात ते मला आयुष्यभर शाप देतात. त्यांना दुसरं काहीच नाही ना. माझ्यावर टीका केल्याशिवाय त्यांना जेवण गोड लागत नाही, त्यांचाही जिरत नाही. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर बोलणार इतका मोठा नाही. आणि हे जे तुमची नेहमीची ठरलेली मंडळी आहे, कारण ते मला टीका करणे, त्यांनी मला शिव्या देणे, मला त्यांनी नालायक म्हणणे, माझी त्यांनी बदनामी करणे आणि त्यांनी त्यांचं ते काम करतात. त्यामुळे तो त्यांचा दोष नाही. समोर कोण बोललाय त्यांची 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 अवकात पहा, माझी अवकात पहा. मला त्यांच्यावर नाही बोलायचं. तर त्यांच्यावर बोलून मला कशाला माझा वेळ घालवायचे? ते नेहमीच करणार आहेत. आता इथून गेलं का परत तुम्ही म्हणलं तुम्ही आडवं मोबाईल झाला, ते परत बोलतील. त्यांना फक्त धंदा येतोय, नाही कुठं अपघाताला कुठं धावून जायचं, नाही कोणाला मदत करायची. मी काय म्हणतो, अरे मी समजायला राधा पाटला आणली, तुम्ही हिंदवी पाटला आणा ना, तुम्हालाही पोर आहेत, तुम्हालाही नातवंड आहेत, त्यांचा वाढदिवस करा ना. मी लोकांना जेवाय घातलं समजायला, मी बुंदी घातली, तुम्ही जिलबी घाला.
अन्नदान करणं हा माझ्या रक्तामध्ये आहे आणि मी कार्यकर्ता आहे, समाजामध्ये आहे आणि समाजाला माहित आहे. त्याच्यामुळे समाज आहे ना हा त्यांना सांगेल, हे समाज वाचील. ज्या टायमाला समाज तुमची बाहेर पाहिजे संदीप भाऊ, त्या टायमाला तुम्हाला समाज विचारेल संदीप भाऊ तुम्हाला काय काम आहे का नाही. शिवरात्रीच्या दिवशी मी खुशाल अध्यक्षांच्या बदनामी करणाऱ्यांना खुशाल घेत नाही, त्यांना कोणी माहिती घेत नाही, त्यांचं काय कामही नाही, त्यांना फक्त टीका करणे हा त्यांचा व्यवसाय आहे. मला सांगा बरं, हे जे माझ्यावर टीका करतात त्यांनी एखाद्या अपघाताला भेट दिली का संदीप भाऊ? ते कुठे कोणते पैसे पडते गेलेत का संदीप भाऊ? त्यांनी कोणाला मदत केली एखादी बाहेर? तुमच्या चॅनलला मला दाखवा का हे जे नेहमी माझ्यावर टीका करतात, मला शिव्या देतात, त्यांची एखादी बाहेर दाखवा कोणाला तरी मदत केलेली, कुठला तरी अपघात झाला ते पेशंट त्यांनी पुण्याला नेताना मला दाखवा संदीप भाऊ. तुम्ही माई तुम्हाला संदीप भाऊ माई तुम्हाला विनंती आहे का तुमचा चॅनेल अत्यंत चांगला आहे, तुमच्या चॅनेलचं नाव खराब करू नका बाबांनो. तुम्ही आज दोन चार लाख तुम्हाला सबस्क्रायबर आहेत पंढरीनाथ, तर तुम्ही ठीक आहे मला आलात माझ्या ऑफिसला, मला विचारलं त्याबद्दल मला त्यांच्यावर टीका नाही करायची. मला नक्की मला माझं काम करत राहायचे. माझा माझा वाढदिवस असो, माझा मशाचा बाजार असो, माझा मी सकाळी उठल्या उठल्या मी सकाळी एक हिरडीचं लग्न साडेबाराचं लावून पूर्ण मावळपट्टीचे लग्न करून फिरत फिरत आलो आणि शेवटचं लग्न होती सात लक्ष्मी येत असताना ती लग्न खरं तर वडरले होते आणि ते सखाराम धोंडू लांडे याच्या मुलीचं लग्न होतं, ते आमच्या गावचं लग्न होतं.
लांडे साहेब, आता आपण आहे ना,
त्याच्यामुळे ते लग्न लागलं साडेचारला, तिथून येता येता मला इथं साडेपाच वाजले आणि लक्ष्मी हॉलच्या समोर हा प्रकार घडलेला आहे. माझा आव्हान आहे, मला शेपटी घ्यायला लावण्यापेक्षा, माझ्यावर वाईट बोलण्यापेक्षा पोलिसांनी त्या स्फोट पंचनामा करून त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा त्यांनी तिथे लोकेशन काढावं आणि त्याच्या पुढे त्यांनी कारवाई करावी.
काय झालं होतं तिथं? म्हणजे त्यांनी हात केला असं तुम्ही म्हणताय, काय म्हणजे तुमच्या गाडीमध्ये कोण कोण होत?
माझ्या गाडीमध्ये दीपक अनाजी गुटे, लोकनियुक्त सरपंच देवळे आणि माऊली इरणक हिरडा कारखान्याचे डायरेक्टर आणि माझ्या घरातले फॅमिली लोक होते. मी खरं तर लग्नासाठी गेलेला असताना अशा प्रकारची दमदाटी देणे, तो अशा प्रकारची धमकी देऊन खंडणी मागणे हे कितपत योग्य आहे? आणि ते तुम्ही जर म्हणताय तर माझ्याकडे माझं आता हा
नाही नाही, ऐका ना, मुद्द्यावर बोलूया आपण. बघ ठीक आहे, आता तुमच्या घरातली लोक असतील आणि हे दोन लोक होते विरनक आणि गोटे, ऐका ना, मग नंतर कसं म्हणजे तुमची भेट काय झाली?
हे कार्य हे बघा, हा
तुम्ही असं म्हणताय की याच्यामध्ये तुम्ही हात दाखवलं त्या आरोपीने, तुमचं काय म्हणणं आहे?
हो नाही नाही मी गाडी माझ्या होती, मी थांबल्याच्या नंतर म्हटलं काय रे बाबा तू माझ्यावर आहे का ना, मी त्यांनी थांबवलं पण मी थांबलो, पण मी त्यांना असं उत्तर दिलं, तू माझ्यावरती घाण घाण पोस्ट टाकतोय आणि तू माझ्यावर हात का करतोय बाबा तू?
तुम्ही थांबले का त्यांनी थांबवलं?
तर त्याने ते आरडाची भाषा सुरू केली. ते मीडियाच्या समोर बोलण्यासारखं सुद्धा नाही, इतका घाण बोलला. जसं त्यांनी या मीडियामध्ये घाणेरड्या प्रकारचं आरोप केले, याच्याही पेक्षा घाण मला तो बोलला. ते मी फिर्यादीत लिहिलं पण नाही. फिर्यादीत लिहून काय करणार आहे मी?
मला जेवढं शक्य झालं तेवढं मी लिहिलं. पण मीडियामध्ये तुम्हाला मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, बाबांनो तुम्ही पण पोस्ट वाचायला शिका ना, बाजू दोन्ही समजून घ्या ना. तुम्ही खरं तर माझी विनंती अशी आहे का एवढं घाणेरडं माझ्याबद्दल लिहिणं, उराडे ज्ञान हे लपडं करा, हे असलं असलं राजकारण म्हणत नाही. राजकारण करा, राजकारणावरती माझ्यावरती बोललं तरी संदीप भाऊ मला वाईट वाटत नाही.
नाही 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 नाही.
मला वाईट काय वाटतं,
तुमची भेट झाली का गाडीला त्यांनी हात केला का तुम्ही थांबवली गाडी स्वतःहून? तो विषय.
त्याने गाडीला हात केला माझ्या, मग त्याची इच्छा होती की बा यांनी मला काहीतरी पैसे दिल्याच्या नंतर मी गप असेल किंवा काय असेल ते, पण मी माझा रीतसीर नदी मार्गाने गांधी मार्गाने मी
हो ठीक आहे, मुद्द्यावर बोला तुम्ही. आता तुम्ही हे करताय ना, सांगा.
मुद्द्यावरच आहे ना मी.
तुम्हाला त्यांनी गाडी अं, हात करून थांबवलं, बरोबर?
हो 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 हो
तुम्ही थांबले, काय बोलणं झालं तुमच्यात?
बोलणं मी लिहिलंय माझ्या फिर्यादीमध्ये. त्यांना हात केल्याच्या नंतर तो मला बोलायला लागला पुढचं, तुम्ही मला का दोन तीन दिवस झाले म्हणले तुम्ही देतो देतो देत नाही. म्हणलं काय काही सबंध नाही म्हटलं. नाही मग मी थांबवत नाही म्हटलं, मी तुम्ही जोपर्यंत मला पैसे देत नाही तोपर्यंत तुमची बदनामी थांबवत नाही. मग मी त्याला म्हटलं बाळा तू जर माझी बदनामी करतोय तुम्हाला हात का करतोय, असं बोलत असताना त्यांनी मला असं मीडियावरती मी बोलू शकत नाही, एवढ्या घाणेरड्या शब्दामध्ये मला त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत. तुम्ही मीडियानी सुद्धा आणि पोलीस डिपार्टमेंटने सुद्धा त्याचं मोबाईलचं व्हॉट्सअप त्यांनी चेक करा, तो त्या टायमिंगला तिथं होता का नाही त्याच्यावर निर्णय लागेल.
हा बरोबर आहे. एव- तुम्ही सांगितलं तेवढंच बोलला का तो?
नाही ना, तो अनेक बोलला. हे बघा संदीप भाऊ, मी मगाशी सांगितलं त्यांना घाण बोलता येतं, आम्हाला घाण बोलता येत नाही.
अहो घाण नका बोलू, पण ते काय झालं, तुम्ही म्हणले का दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही मला काय भेटणार होतात, भेटले नाही, काय विषय तो?
त्याचा म्हणण्याचा उद्देश आहे की मला मी तुमच्या बातम्या टाकणार नाही, मला तुम्ही काहीतरी द्या, म्हणजे एक लाख रुपये द्या, असं त्याचा मागणी होती. परंतु ती मागणी मी पूर्ण न केल्यामुळं त्यांनी मला परत नंतर दुसऱ्या दिवशी एक अनोळखी माणूस माझ्या घरी आला. मी तितकंही करून मी थांबणार होतो, पण तो माणूस आला, म्हणले अहो ते यांनी पाठवले, तुम्ही ते देणार आहेत का नाही?
कोण होता माणूस?
मी त्याला काय ओळखलं नाही. तुम्हाला फोन लावून देऊ का संजूभाईला? मी काय त्याला ओळखलं नाही.
तुमच्या घरी आला का तो?
हो माझ्या घरी आला.
घरी आला होता. मग तुमच्या घरामध्ये सीसीटीव्ही फुटेज आहे ना?
नाही नाही, घरी म्हणजे माझ्या घरी तो बाहेर मला भेटला रोडवर, माझ्या घरात नाही आला तो. मी कार्यक्रमाला चालू होतो. माझ्या घरात आत्ताही सीसीटीव्ही कॅमेरे, तुम्ही इथं जरी आले ना सगळ्यांना माहिती आहे माझ्या घरात सीसीटीव्ही कॅमेरे. त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये येताना प्रत्येक माणूस, तुम्ही सुद्धा येताना दोन पावला विचार करा, देवराम लांडेच्या घरात सीसीटीव्ही कॅमेरे. आणि त्याला माझे आरोप झालते की देवराम लांड्यांना मागं
बरं ठीक आहे. आता मला सांगा, तर काहीतरी व दोन दिवसापासून तुम्ही मला देत नाही, म्हणजे काय झालं होतं दोन दिवसापूर्वी?
हे बघा ते सगळे काय संदीप भाऊ मी हा त्याच्यात सगळं फिरतलेलं मी तुम्हाला त्याची नकल पाठवली.
नाही नाही, बोला ना तुम्ही. नाही नाही, तुम्ही सांगा ना काय नक्की झालं होतं.
मला हे बघा आता इथं काय पोलिसांनी ते घेतले, पोलिसांनी दाखल केले, त्याचा मग तुम्ही त्याची एक नकल काढा कोर्टातून, एफ I आरची नकल काढा आणि त्याच्यावरती बोला तुम्ही. त्याच्यावर मला बोलणं उचित ठरत नाही.
जर अ, तु- तुमचे मित्र का दुश्मन, मी तुमचं मन मनाचं, कारण की तुमच्या सोबत बी असतात ते तुमचे अ, टीका पण करतात दत्ता गावारी.
नाही ते नाही ना, ते ते खुशी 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 विरोधक आहेत, खुशी खुशी विरोधक.
ऐका ना, ठीक आहे, खुशी खुशी विरोध. त्यांनी तुमच्यावर असं म्हटलं, म्हणजे थोडस ते म्हटले की आज शिवरात्र आहे, अ, अ, महादेवावर हात ठेवून शपथ घ्या, हा गुन्हा काय खोटा.
ते काहीच म्हणलं नका, मला म्हणलं ते मी ऐकलं. मी काय म्हणतो संदीप भाऊ, मला हॅलो, मी तुम्हाला सांगितलंय ते शेपटी अशा डोक्यावर द्याव घेतील. मी तुम्हाला एकच सांगितलंय, घटनास्थळी जाऊन त्याचा मोबाईल लोकेशन काढा. त्यांना शेपटी घ्यायची सवय, खोटं बोलायचं सवय, तुम्हाला त्यांच्या बातमी करायचं सवय.
अहो बघा, आता माझं बी लोकेशन इथं आहे, मग त्याचा अर्थ मी काय तुमच्याकडे खंडणी मागतोय असं नाही ना हो.
हा, पण असेल तर दिसेल ना सीसीटीव्हीला. तुम्ही मागतच नाही, तुम्ही मागतच नाही.
मग मी तेच म्हणतोय ना, मग माझं काय म्हणणं आहे, दोन दिवस
माझ्या घरामध्ये येत असताना मला त्याच्यावरती जास्ती इक्लिशन करायचं नाही. माझा शब्द एकच, का ज्या ठिकाणी साडेपाच वाजता घटना घडले त्याचं पोलिसांनी तिथं लोकेशन काढावं आणि त्याच्या पुढे ते निर्णय द्यावं, पंचनामा करावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
पोस्ट कधी टाकली होती तुमची बदनामी काय?
पोस्ट त्याचं नेहमीच टाकता येतो त्याचं.
नाही नाही, आता कधी? आता हे तुम्ही दाखवताय हे कधीच आहे?
मी काय म्हणतो, हे तुम्ही ते आता तुम्ही ते दिसतंय, लोक वाचतील, त्यांचं नाव घेण्या इतका मी एवढं.
अहो नाव नका घेऊ. ही जी पोस्ट तुम्ही दाखवली, हा नव्वद शहाण्णव सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शून्य दोन नंबर हा त्याचाच आहे का साबळेंचा?
संदीप भाऊ,
त्यांनी कधी पोस्ट टाकली आहे माहिती का तुम्हाला?
मी काय म्हणतो, त्यांनी कधी पोस्ट टाकली, काय केला, त्याचे सगळ्याचे स्क्रीनशॉट मी पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. त्याच्यावर मला भाष्य करायचे नाही. नमस्कार.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.